त्या ठिकाणी काम केलेलं आहे. अनेकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून निमंत्रण पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. वास्तविक बऱ्याच ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहावे या दृष्टिकोनातून प्रयत्न केला, पण त्याला फारसं काही यश आलं नाही. बऱ्याच वेळेला सोशल मीडियाचा वापर आम्ही कशासाठी केला पाहिजे आणि कशासाठी नाही केला पाहिजे याचाही थोडाफार आता शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी थोडंफार पाहिले आपण. परंतु गुड मॉर्निंग, गुड नाईट किंवा सुप्रभात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी टाकण्यापेक्षा धर्माचे काही जे सत्य मेसेज आहेत ते सत्य मेसेज खऱ्या अर्थाने पाठवावे. शिंदे साहेब, तुम्ही जो मुद्दा मगाशी मांडला त्या मुद्द्यातला एक आम्ही बळी पडलेला कोरोनाच्या काळातला एक मेसेज मी सांगतो तुम्हाला. एक मेसेज त्या कालखंडामध्ये असा आला होता आमच्या समाजापुढे, सगळ्यांच्या मोबाईलवर येऊन गेला तो. तर त्यावेळेला तो मेसेज असा आला होता, जर कोरोनातून जगायचं वाचायचं असेल तर ते काळ्या पिशवीतलं खाल्लं पाहिजे. बऱ्याच बुवांनी माळा तोडून टाकल्या हो. म्हणजे तो मेसेज कुणी पाठवलाय त्याच्या खाली काहीच नव्हतं, कोणा डॉक्टरचं त्या ठिकाणी नाव नव्हतं, कोणाची डिग्री नव्हती, काही नव्हतं, काही नव्हतं. एवढा फेक त्या ठिकाणी मेसेज होता. आणि खरं सांगतो तुम्हाला, आता तो विषय आला म्हणून मी सांगतो, हा मेसेज केवळ वारकरी संप्रदाय कमी व्हावा म्हणून त्या कालखंडाचा फायदा घेऊन तो मेसेज फॉरवर्ड केला आणि दुर्दैवाने आम्ही त्याला बळी पडलो. बरेचसे जण बळी पडले. म्हणजे फेक मेसेज कसे असतात ते सत्य की असत्य याची जाणीव सुद्धा आम्ही करत नाही. मला खरं सांगा, कोरोनाच्या काळात कितीतरी लोकांनी माळा तोडल्या गेले, मग फेक मेसेज कसे येतात? आणि याच्या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र होतं की आमचा वारकरी संप्रदाय कमी व्हावा, हिंदू संप्रदायाला त्या ठिकाणी धोका निर्माण व्हावा, याच्या पाठीमागे त्या ठिकाणी मोठं षडयंत्र होतं. म्हणजे आलेल्या रोगराईचा सुद्धा यांनी फायदा उचलला आणि आम्ही त्याला बळी पडलो. आणि म्हणून एक सांगतो तुम्हाला की आज बऱ्याच वेळेला आम्ही जेवढ्या भेटी दिल्या ना त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा निष्पन्न झाल्या की काही लोकांनी सांगितलं त्यांच्या संस्थेत हे असं चालतं, ते नुसतेच पैसे कमवतात, हे असे करतात, ते तसे करतात. अरे काहीतरी करतात हे महत्वाचं आहे, काहीतरी करतात हे महत्वाचं आहे. परंतु एक लक्षात ठेवा, जेव्हा आळंदीमध्ये जो विद्यार्थी शिकतोय, देहूमध्ये जो विद्यार्थी शिकतोय, पंढरपूरमध्ये शिकतोय, नाशिकमध्ये शिकतोय, पैठणमध्ये शिकतोय, पण हा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकत असताना त्याचा अभ्यासक्रम मात्र कुठेही ताळमेळ बसलेला नाही. आणि म्हणून याची कुठेतरी एक थोडीशी आचारसंहिता निर्माण व्हावी, अभ्यासक्रम कुठल्या दिशेने असावा, कोणत्या मार्गाने जाणार असावा. बऱ्याच वेळेला काही काही ठिकाणी असं पण होतं, काही मुलं आळंदीत शिकायला येतात, देहूला शिकायला येतात, पंढरपूरला शिकायला येतात, पण काही अपरिहार्य कारणामुळे, कौटुंबिक अडचणीमुळे किंवा त्याच्या व्यक्तिगत अडचणीमुळे त्याला वारकरी शिक्षण संस्था किंवा धार्मिक शिक्षण संस्था सोडून जावं लागतं.
मग त्याला त्याच्या गावाला गेल्यानंतर शैक्षणिक शिक्षण मिळतं, पण त्याचं अर्धवट राहिलेलं वारकरी शिक्षण त्याला मिळत नाही. मग जर या गोष्टीसाठी जर आम्ही थोडा विचार केला आणि वारकरी किंवा धार्मिक शिक्षण संस्थाचा एक अभ्यासक्रम जर निश्चित झाला, जो आळंदीत शिकवला जातोय तोच पंढरपूरला असला पाहिजे, तोच पैठणला असला पाहिजे, तोच नाशिकला असला पाहिजे, तोच देहूला असला पाहिजे किंवा अन्य कुठल्या महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये असला पाहिजे, तर त्याला एक कुठेतरी एक मार्ग सापडेल. दुसरी महत्वाची गोष्ट की मला ज्या विषयासाठी उभं केलंय तो विषय आहे की यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुम्ही पहा, का छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायचं? माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये धर्माचं तैसा स्वधर्म जरी लोपला तरी सर्व सुखाचा थारा मोडीला जैसा दीपा सवे जाय प्रकाश. तदनंतर पुढच्या कालखंडामध्ये तुकोबारायांनी सांगितलं धर्माचं पालन करणे पाखंडाचे खंडन हेची आम्हा करणे काम, एवढं काम तुकोबारायांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि धर्माचं पालन नाही केल्यानंतर काय होते, सातशे साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी सांगितलंय. पण हे ऐकण्याचं काम फक्त एकाच व्यक्तिमत्वाने केलं, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. बाकी हे ज्ञानोबारायांचा संदेश, तुकोबारायांचा संदेश आजपर्यंत कुणी ऐकलाच नाही. कोणी ऐकला असेल पण तो अंमलात आणला नाही. आणि म्हणून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्ञानोबारायांचा संदेश ऐकलाय, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबारायांचा संदेश ऐकलाय, आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने इथे भक्ती आणि शक्तीचा संगम झाला तुकोबारायांच्या छत्रपतीच्या रूपाने. आणि खऱ्या अर्थाने या राष्ट्रामध्ये साडेतीनशे वर्षाचं तख्ताचं जे सूतक होतं ते सूतक फेडण्याचं काम पहिल्यांदा जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी इतक्या खडतर अवस्थेमध्ये केलेली आहे की त्यावेळेला या हिंदुस्थानामध्ये एक दोन नव्हे सोळा पातशाही अंमलात होते. शिवाय फ्रेंच होते, डच होते, फिरंगी होते, जंजिऱ्याचा सिद्धी होता, इंग्रज होते, इतके सगळे शत्रू होते. आणि एवढ्या सगळ्या शत्रूंच्या कालावधीमध्ये महाराजांनी जमतून दहा बारा पोरं घेतली हो फक्त बरोबर. आणि या पोरांना बरोबर घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. आता तुम्ही आम्ही शपथ घेतो किंवा अनेक शपथविधी सुद्धा आपण पाहिले असते, पण तो शपथविधी आणि आता होणारे शपथविधी याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. लक्षात का जमीन आसमानचं अंतर आहे? मुळात शास्त्र असं सांगतं की कुठला अभिषेक असेल, काही असेल, कुठली पूजापाठ असेल, आता इथं तुम्ही बसलेले आहे, त्याची सिद्धता झाल्याशिवाय तो प्रोग्रामच सुरू होऊ शकत नाही, तो अभिषेक सुरू होऊ शकत नाही, तो यज्ञयाग सुरू होऊ शकत नाही. पण महाराज ज्या वेळेला रायरेश्वराला गेले त्यावेळेला तिथं असणारे शिवाजंगम नावाचे जे पुजारी होते त्यांनी महाराजांना विचारलं, पूजेची अजून सिद्धता झाली नाही, अभिषेकाला आरंभ करता येणार नाही. महाराज म्हणले अभिषेकाचा आरंभ करा.
सिद्धता झाली नाही म्हणून यांनी पुन्हा एकदा थांबले. दोन वेळा महाराजांनी आदेश दिला. त्यामध्ये फक्त एकच गोष्ट कमी होती, महादेवावर जलाभिषेक करण्यासाठी जलाची व्यवस्था नव्हती. तिसऱ्यांदा महाराजांनी सांगितलं अभिषेकाला आरंभ करावा. अर्थात या शिवाजंगमाला तिथं पूजा करण्याची नोकरी किंवा जबाबदारी म्हणा तुमच्या भाषेत, ती कुणी दिली होती? छत्रपती शिवाजी महाराजांनीच दिलेली होती. पण त्यावेळेला ज्यांनी मला काम दिलंय त्यांचं जर नाही ऐकायचं कसं होणार? भीती पोटी का होईना अभिषेकाला आरंभ केला. आणि अभिषेकाला आरंभ केल्यानंतर जेव्हा पुरोहितांनी सांगितलं शिवलिंगावर जलाची धार धरावी असं म्हटल्याबरोबर महाराजांच्या सोबत जे काही दहा सवंगडी होते ते इकडे तिकडे पाहायला लागले, पाणी नाही कुठं. मग आता अभिषेक अर्ध्यात सोडायचाय का? नाही ना, अर्ध्यात सोडता येत नाही, अर्ध्या पूजेतून उठता पण येत नाही. महाराजांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या कमरेला असणारी भवानी समशेर उपसली आणि स्वतःच्या रक्ताचा अभिषेक सुरू केला. बरं, हा अभिषेक एखाद्या मिनिटाचा नाहीये, दोन तास तो अभिषेक, इतिहास सांगतो दोन तास अभिषेक सुरू होता. दोन तासामध्ये शिवाजी राजांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक महादेवाला घातला आणि त्या घटनेचा परिणाम इतका मोठा झाला की त्यांच्या सोबत जे अठरा पगड जाती जमातीतले जे दहा मावळे होते त्या मावळ्यांनी विचार केला, हा राजा देव धर्मासाठी जर स्वतःच्या रक्ताची आहुती देतोय तर या राजासाठी आम्ही आमच्या जीवनाची आहुती देऊ. आणि खऱ्या अर्थाने दहा जणांच्या जीवावर स्वराज्याची घेतलेली शपथ महाराजांचा ज्या वेळेला त्या ठिकाणी राज्याभिषेक झाला रायगडावर, त्यावेळेला महाराजांच्या सैन्याची मोजदाद आहे दोन लाख पंचवीस हजार. त्या कालखंडातले दोन लाख पंचवीस हजार. आणि त्यावेळेला इतिहासामध्ये हेर खात्याची नोंद आहे, हेर खात्यात काम करणारी लोक सुद्धा जवळपास दीड लाखाच्या आसपास होती. लक्षात, एवढं मोठं प्रभाकर नियोजन त्या ठिकाणी छत्रपतींनी केलं. आणि खऱ्या अर्थाने केवळ इथेच महाराजांच्या समशेरीला स्वतःच रक्त लागलं एक लक्षात घ्या, पण महाराजांच्या समशेरीला पहिलं रक्त कोणाचं जर लागलं असेल तर महाराज वयाच्या अकराव्या वर्षी विजापूरमध्ये गेलेले होते. आणि विजापूरमध्ये गेलेले असताना आपल्या वडिलांच्या सोबत होते. अर्थात शहाजीराजांची इच्छा होती तुम्हाला उद्या हिंदवी स्वराज्य निर्माण करायला लावणार आहे. आणि हे करत असताना शत्रू कसा आहे, शत्रूची राजधानी कशी आहे ते एकदा त्यांचा दरबार पाहून घ्या म्हणून महाराजांच्या सोबत जायला निघाले. त्यावेळेला जात असताना काही गोष्टी शिवाजीराजांनी पाहिल्या. अवघं वय अकरा वर्षाचं आहे महाराजांचं. अकरा वर्षाच्या वयाचं असताना महाराजांनी जाताना आजूबाजूला लक्ष टाकलं आणि महाराजांनी आपल्या वडिलांना प्रश्न विचारला, आबासाहेब या आजूबाजूला जी काही मंदिर आहे ही मंदिरं कोणी उद्ध्वस्त केली?
त्यावेळेला शहाजीराजांनी सांगितलं, शोभा याच विजापूरच्या आदिलशाही. नकळत हाताच्या मुठी वळल्या, अंगात क्रोध संचारला, थोडेसे काही पुढे गेले, काही महिला त्यांच्या कपाळीचं कुंकू पुसलेलं होतं आणि उक्साबुक्सी पदर धरून त्या ठिकाणी टावं फोडत होत्या. जोराने रडायला सुद्धा त्यांना स्वातंत्र्य नव्हतं, तोंडावर पदर धरून रडत होत्या. पण त्यांच्या कपाळीचं कुंकू पुसलेलं पाहिल्यानंतर शिवाजीराजांनी पुन्हा एकदा आपल्या वडिलांना प्रश्न विचारला की आबासाहेब आमच्या या माता भगिनीच्या कपाळाचं कुंकू कुणी पुसलं? त्यावेळेला शहाजीराजांनी सांगितलं, शोभा याच विजापूरच्या आदिलशाही. आणि काही अंतर चालून गेल्यानंतर भर रस्त्यामध्ये एक कसाई गाई कापत होता आणि ते महाराजांनी पाहिलं आणि महाराजांनी आपल्या वडिलांना शेवटचा प्रश्न विचारला, आबासाहेब या कसायांचा, या खाटकांचा म्होरक्या कोण आहे, तो आम्हाला दावा. फक्त नजरेचा इशारा झाला. त्यावेळेला विचार करा, फक्त वय अकरा वर्षाचा आहे, वेळ काय आहे, आपण कुठे आहोत याचा शिवाजी महाराजांनी अजिबात विचार नाही केला. आपल्या वडिलांचं धरलेलं बोट सोडलं आणि उजव्या हाताने समसर उपसली. तो कसाई गाईला कापून त्या ठिकाणी गाईच्या रक्तात थैथ्या नाचत होता. ते पाहिल्यानंतर शिवाजीराजाचा क्रोध खवळला, समसर उपसली आणि समसर उपसल्याबरोबर एकाच घावासरशी कसायाचं शिर कलम करून टाकलं. आणि ज्या गाईच्या रक्तात तो कसाई नाचत होता त्या कसायाच्या रक्तात आता आमचा शिवराजा नाचत होता. हे कर्तृत्व छत्रपतींचं, हे आम्ही सांगितलं पाहिजे. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये जसं आता सांगितलं की मोबाईलवर फेक नेरेटिव्ह येतात, चुकीच्या बातम्या येतात, असं सांगितलं जातं आमच्या समाजाला की शिवाजी महाराजांनी रायगडावर मुस्लिम बांधवांसाठी नमाज पढण्यासाठी मशीद बांधलेली होती. मी महाराजांच्या चरित्राचा इतका सखोल अभ्यास केलेला आहे, अजूनही करतोय, पण मला शिवभारतमध्ये कधी त्याचा उल्लेख सापडला नाही, मला बखरीमध्ये कुठे उल्लेख सापडला नाही, पण यांना सापडला कुठून? बरं समजा आज जगदीश्वराच्या मंदिराच्या अवशेष तिथं मंदिर आम्हाला पाहायला मिळतंय, मग महाराजांनी जर मशीद बांधली तर कुठं बांधली? मग इतकं त्या ठिकाणी महाराजांना सेक्युलरवादी दाखवण्यासाठी चाललेला खटाटोप. अजून पुन्हा काही लोकांनी असं सांगितलं की महाराजांच्या सैन्यामध्ये बत्तीस टक्के मुस्लिम समाजाचे लोक होते. मी आजपर्यंत जेवढा अध्ययन केलेला आहे त्याच्यामध्ये मला दोन टक्के सुद्धा सापडले नाही. अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या काही मालिका टालिका ज्या आल्या ना त्याच्यामध्ये काल्पनिक पात्र आणून घातलं, त्या पात्राचं नाव आहे मदारी मेहतर. बखरीमध्ये कुठे उल्लेख नाही. शिवभारतामध्ये, शिवभारत कवी परमानंदांनी महाराजांच्या हयातीत असताना लिहिलेला ग्रंथ आहे. मग जर समजा महाराजांच्या हयातीत जर हा मदारी होता तर कवी परमानंदांनी त्याची नमूद केली असती की नाही, त्याची नोंद ठेवली असती की नाही? बरं समजा नाही, तिथे महाराजांच्या समवेत आग्र्याला किती लोक गेली आणि महाराजांच्या समवेत पुन्हा आग्र्याहून परत किती आली, या लिस्टमध्ये तरी हा मदारी कुठेतरी सापडला पाहिजे ना. बरं दुसरी आणखी महत्वाची गोष्ट, हा मदारी म्हणजे मुसलमान आहे, मदारी ही एक वेगळी जमात आहे, आहे की नाही मला सांगा. फक्त या मालिका टालिकावाल्यांनी त्याच्या डोक्यात दोन टोपी घातली, झाला सेक्युलरवादी होते महाराजांच्या सैन्यामध्ये. अरे कसं शक्य आहे? नको असलेल्या गोष्टी का आमच्यावर तुम्ही लादताय? का शिवाजी राजाला सेक्युलरवादी दाखवण्याचा प्रयत्न करताय? शिवाजी राजा कट्टर हिंदू होता याचा मी पुरावे देतो तुम्हाला. जसं आता त्यांनी सांगितलं मिरची शोधा, तसं आता प्रत्येकाने आपला मोबाईल काढा, संभाजी राजांचं दानपत्र आता गुगलवर टाका, त्याच्यामध्ये संभाजी महाराज आपल्या पूर्वजांचं वर्णन करतात. संभाजी महाराजांची दानपत्र सगळी तशी आहे, ते आपल्या पूर्वजांचं वर्णन करतात, मालोजी राजांपासून तर शिवाजी राजांपर्यंत. माझे आजोबा म्हणजे शहाजी राजे हे हिंदवी स्वराज्याचे संकल्पक होते. माझे वडील छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या बाबत त्यांनी संस्कृतचे पंडित होते संभाजी महाराज, त्यांच्या बाबत लावलेला शब्द सांगतो तुम्हाला. माझे वडील छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे म्लेच्छ क्षय दीक्षित, याचा शुद्ध मराठीत अर्थ असा होतो की माझे वडील छत्रपती शिवाजी महाराज म्लेच्छ म्हणजे मुसलमानांचा अस्त करण्याची दीक्षा घेतलेले माझे वडील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा सुपुत्र आम्हाला साक्ष देतोय. आम्ही त्यांचं खरं मानावं की या बाजार मुंग्यांचं खरं मानावं, हे सुद्धा आम्ही आमच्या पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे. आणि हे जर नाही सांगितलं तर मात्र अवघड होणार. आज वर्तमान परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली परिस्थिती सांगतो तुम्हाला, अगदी दोन चार दिवसातली सांगतो. हा छत्रपतींचा महाराष्ट्र, ज्ञानोबांचा महाराष्ट्र, तुकोबांचा महाराष्ट्र आहे, पण इथे परिस्थिती काय आहे? आज मुंबईमध्ये विक्रोळीमध्ये एका हिंदूंच्या घराला बोर्ड लावला, सर तनशे जुदा. तुम्ही चारच दिवसापूर्वी टीव्हीला पाहिलं असेल. बघा, एखाद्याच्या घरापुढे जर असा किंवा त्याच्या घराला जर बोर्ड लावला, त्याच्या घरातल्या लोकांची अवस्था काय? मुंबई सारख्या संवेदनशील एरियामध्ये, गोवंडीमध्ये त्यांची संख्या वाढली. दत्त मंदिरामध्ये मटण पार्टी झाली दत्त मंदिरामध्ये. हे मुंबईचं उदाहरण आहे, महाराष्ट्रातलं आहे. संभाजीनगरमध्ये आमच्या हिंदू भगिनींचा अश्लील व्हिडिओ काढून एका मुसलमानाने तो शेअर केला. अकोल्यामध्ये संभाजीराजांचा ज्याने हाल केला त्या औरंगजेबाला दूध अभिषेक घातला. आत्ता जस्ट एक आठ दिवसापूर्वीची घटना. इथं महाराष्ट्रात आम्ही बहुसंख्यक असताना सुद्धा जर एवढे चाळे यांच्या होत असतील, मग कुठे हिंदू? आज समाजामध्ये आम्ही म्हणायला फक्त शंभर कोटी आहोत, पन्नास टक्के हिंदू तर झोपलेलाच आहे. त्याला जागा करणं म्हणजे फार अवघड गोष्ट आहे, फार अवघड गोष्ट आहे.
कारण त्याला एकच गोष्ट माहिती आहे, माझा बंगला, माझी गाडी, माझी जमीन, माझी जायदाद, माझी संपत्ती. पण या झोपलेल्यांना माझा एक सवाल आहे, ज्या दिवशी पारतंत्र्य येईल ना त्या दिवशी तुझी संपत्ती पण राहणार नाही, एक लक्षात ठेवा. आज तुमचा बंगला, गाड्या, संपत्ती, जमीन, जायदाद जी आहे ना ती फक्त शिवाजी राजाच्या कृपेने याची जाणीव असली पाहिजे तुम्हाला. जर शिवाजी राजे नसते तर तुम्ही बंगला बांधू शकले नसते, घर घेऊ शकले नसते, बँक बॅलन्स ठेवू शकले नसते. शिवाजी राजाच्या जन्माच्या अगोदर तुमच्या घरांना आगी लावल्या जात होती. शिवाजी राजाने पक्क घर बांधायला तुम्हाला स्वराज्य त्या ठिकाणी निर्माण करून दिलं आणि नुसतं स्वराज्य निर्माण करून दिलं नाही. महाराजांना माहित होतं कदाचित पुढच्या कालखंडामध्ये सेक्युलरवाद घुसवणार, म्हणून महाराजांनी त्यावेळेला विचार केला आणि त्यांच्या निर्माण केलेल्या स्वराज्याला निस्त स्वराज्य नाव दिलं नाही तर हिंदवी स्वराज्य हे नाव दिलं. याच्यातून शिवाजी महाराजांचं कट्टरत्व सिद्ध होतं, हे सुद्धा आम्ही सांगितलं पाहिजे. आज वारकरी शिक्षण, धार्मिक शिक्षण संस्थांचं या ठिकाणी आपण संमेलन आयोजित केलं. आज त्यांना जर विचारलं ना, हे मस्जिद हमारी निजी संपत्ती आहे, मुल्ला मौलवी को सरकार कोट्यावधी रुपयाची तनखा देतात, त्याचं तुमची निजी संपत्ती तर त्या मुल्ला मौलवीला तुम्हीच द्या ना तनखा, कशाला सरकारला द्यायला लावता? आणि आमचे हिंदूंचे मंदिर सरकारी संपत्ती आणि आमच्या पुजाऱ्यांना वेतन ते आम्ही हिंदू भाविकांनी द्यायचे, मग आमच्या पुजाऱ्यांना का तुम्ही वेतन देत नाही? हा फरक या महाराष्ट्रात का? याच्यावर हिंदू कधी बोलणार आहे? हा बोलण्याचा अधिकार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय, छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलाय, ते बोललंच पाहिजे. आणि ते जर तुम्ही नाही बोलला तर मात्र उशीर होईल, लक्षात ठेवा. हे बोलणं फार गरजेचं आहे. जर मुंबईमध्ये त्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये, अकोल्यामध्ये जर अशा घटना होत असतील, आता काही पुण्यातली उदाहरणं सांगितली, मी पुण्यातली नव्याने सांगणार नाही. मग आमच्या पार अगदी गळा तोडण्याशी आल्यानंतर आम्ही जागा व्हायचं का? मग आम्ही जागा होऊन उपयोग काय? उशीर झाल्यानंतर काय उपयोग? आज हिंदू समाज जागा नाही असं मला बिलकुल म्हणायचं नाही, पण हिंदू समाज जागा आहे, फक्त तो वीस पंचवीस टक्के आहे. उरलेला पंचवीस टक्के बॉर्डरवर आहे, इकडे का तिकडे, इकडे का तिकडे, झोपलेल्यांमध्ये का जाग्यांमध्ये जायचं नको बाई, यांच्याकडे आलं तर काहीतरी भानगडी होतील, मारामारी होतील, अमकं होईल तमकं होईल. अविनाश धर्माधिकाऱ्यांनी सांगितलं शिवाय द्यायला पण शिकलं पाहिजे आणि मारामाऱ्या करायला पण शिकलं पाहिजे. लक्षात ठेवा. एक सांगू तुम्हाला, तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही सगळ्यात शूर आहे जगाने मान्य केलं, पण हे तुम्हालाच माहित नाही की आम्ही शूर आहेत म्हणून, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. कारण संबंध विश्वामध्ये शौर्य आणि पराक्रमाच्या बाबतीत जर कुठली जमात श्रेष्ठ असेल तर त्या जमातीचं नाव आहे मराठा.
दुसरी जमातच नाही. पाठीमागं अफगाणिस्तानमध्ये बंड झालं पा, तेव्हा एका अतिरेक्याचं स्टेटमेंट आलं होतं टीव्हीला. तो काय म्हणतो माहितीये का? दुनिया में हम किसी से नहीं डरते सिवाय मराठों से. काय म्हटलं पुढे? शिवाय मराठों से. म्हणजे जगात आम्ही कोणाला घाबरत नाही, फक्त घाबरतो कोणाला? मराठ्यांना. मग जे आपल्याला स्वतःहून कबूल करतात ते आम्हाला घाबरतात, तुम्ही का घाबरता? तुमच्यात ती धग असली पाहिजे, तुमच्या नसानसामध्ये त्या ठिकाणी ते चैतन्य असलं पाहिजे. ते चैतन्य निर्माण करण्याची ताकद फक्त छत्रपतीच्या नावात आहे. ती ताकद नुसत्या नावात आहे, पण ती आम्हाला समजली पाहिजे. पण ती जर समजूनच घेणार नसेल आम्ही तर मग उपयोग काय त्याचा लक्षात ठेवा. आणि म्हणून खऱ्या अर्थाने वारकरी शिक्षणामध्ये, धार्मिक शिक्षणामध्ये शिवाजी महाराज सांगितले पाहिजे, संभाजी राजांचा त्याग सांगितला पाहिजे, त्यांचं बलिदान सांगितलं पाहिजे. का सांगितलं पाहिजे, का शिकवलं पाहिजे? आम्हाला बाबर, हुमायूं, अकबर, फिबर हे सगळं आमच्या शालेय अभ्यासक्रमात आहे, पण मालोजी राजांपासून तर राजाराम महाराजांपर्यंत आम्हाला काय शिकवलं जातं? आम्हाला ज्ञानोबारायांचं चरित्र काय शिकवलं जात नाही शालेय अभ्यासक्रमामध्ये? तुकोबारायांचं चरित्र काय शिकवलं जात नाही? समर्थांचं चरित्र का आम्हाला शिकवलं जात नाही? या गोष्टीवर आम्ही हिंदू कधीतरी जागा झाला पाहिजे, याचा आम्ही कधीतरी विचार केला पाहिजे. आणि हा जर विचार नाही केला तर मात्र आमचं हिंदुत्व धोक्यात आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ठामपणे सांगतो, मराठ्यांना हे कसं घाबरतात ना याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. इथे आमचे दिघे सर आता त्या ठिकाणी तिकडे नियोजन बसले ते चाकणचा संग्रामदुर्ग सगळ्यांना माहिती असेल तुम्हाला, आळंदीपासून जवळ आहे. त्या संग्रामदुर्गामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचं दामोदरांचं एक मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. रात्रीच्या दोन वाजता किमान परधर्मीयातले वीस लोक तिथे आले होते. रात्रीच्या दोन वाजता काहीतरी षडयंत्र करण्याच्या उद्देशाने आले. संपूर्ण चाकण झोपलेलं होतं, पण आमचा स्वराज्याचा एक मावळा जागा झाला. त्या मावळ्याचं नाव आहे बाबासाहेब दिघे. त्याने अजून एका मावळ्याला फोन केला. दोघे जण, त्या मावळ्याचं नाव आहे ओंकार चव्हाण. दोघे जण फक्त दोघांच्या हातात दोन काठ्या होत्या. हे वीस जण आले होते, आमचे मावळे होते दोघंच जण, लक्षात ठेवा. आणि म्हणून या दोघांनी फक्त दोघांच्या हातात दोन काठ्या घेतल्या, ते समोरचे वीस जण होते. गेल्यानंतर पुढे काही अनुचित प्रकार घडला तर जबाब द्यायला काहीतरी पाहिजे म्हणून गेल्या गेल्या त्यांच्या ज्या काही गाड्या होत्या त्याचं पहिले शूट केले, त्यांचे नंबर सगळे शूट केले आणि मग अटॅक करायला सुरुवात केली. हाकलून लावलं. रात्रीच्या दोन वाजता दोन मराठ्यांनी वीस येऊन हाकलून लावले. ताकद आहे मराठ्यांची, फक्त अंगात असलं पाहिजे. सर जर इथं उभे असतील तर पुढे उभे राहत या पुढे या छत्रपतींच्या मावळ्यासाठी जोरदार चाल. आणि यांच्या बरोबरचा माणूस आता तर तो आता खाली तुमची जेवणाची व्यवस्था करण्यासाठी अडकलेला आहे. त्याला जर पाहिला तर तुम्ही म्हणाल यांनी धाडसच कसं केलं. तो येसाजी कंक असा आहे पाय, पण फार खतरनाक आहे तो, फार खतरनाक आहे. असं असलं ना, हा येसाजी कंक सगळ्यामध्ये दुबळा दिसला होता. कोणाला? कुतुबशहाला. आणि त्यांनी महाराजांना विचारलं आमच्या हत्ती बरोबर कोण झुंज देईल? महाराज म्हणले हे काय सगळे मावळे, त्यातला कोणचा बी घ्या. त्यांनी सगळ्यांना जर फिरली सगळ्यात दुबळा दिसला येसाजी. ते म्हणले हा चालेल. हो महाराज म्हणले चालेल.
त्यावेळेला जो काही प्रकार घडला इतिहासाचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण महाराजांच्या मुखात एक वाक्य फक्त मी सांगतो. त्यावेळेला महाराज म्हणाले, आमचा प्रत्येक मावळा हा हत्तीच्या ताकदीचा आहे, त्यामुळे आमचा नाद करायचा नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून अशा शिवाजी राजांचं त्यांच्या मावळ्यांचं चरित्र खऱ्या अर्थाने आपण गुरुकुलाच्या माध्यमातून, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून छत्रपतींपर्यंत, छत्रपतींचे विचार उद्याच्या घडणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शालेय शिक्षणातून भले गव्हर्नमेंट देणार नाही, पण आम्ही आमच्या माध्यमातून जर दिलं तर शिवाजी राजाचं चरित्र असं आहे की मरगळलेल्या मनामध्ये हजार हत्तीचं बळ निर्माण होतं आणि ते बळ निर्माण करण्याची ताकद तेवढ्या एकाच नावामध्ये आहे. याची जरी जाणीव आमच्या लक्षात आली तरी पुष्कळ झालं असं मला म्हणावे लागेल. आता आपली जेवणाची वेळ बरोबर दीड वाजताची होती, पाच मिनिटं पुढे गेलेले आहेत. जशी तुम्हाला भूक लागली तशी मलाही भूक लागलेली आहे आणि म्हणून जेवणासाठी एक अर्धा पाऊण तासाचा ब्रेक होईल आणि हे संमेलन पुढच्या कालखंडामध्ये आहे तसं सुरू राहील. सगळ्यांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी भोजन घेण्यासाठी जावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, जय शिवराय.
नमस्कार. सर्वांना विनंती आहे की अजून एक विषय होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला.